नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. 2024 ची पोलीस भरती जाहीर झालेली आहे. फॉर्म भरायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. आता वेगवेगळे घटक आहेत. तुम्हाला जाहिरातीमध्ये म्हटलेलं आहे की तुम्ही एका पदासाठी एका घटकामध्ये एक अर्ज करू शकतात. आता कोणत्या घटकामध्ये किती जागा आहेत, तुम्हाला कुठे कशी संधी आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. महाराष्ट्रभर ज्या 17,000 जागा आहे, 17,000 प्लस, त्या सगळ्या जागांचं डिव्हायडेशन आणि त्या अनुषंगाने ही चर्चा असणार आहे. शिपाई, चालक, SRPF, बँडमॅन, कारागृह विभाग ज्या जागा आहेत त्याचं विश्लेषण आपण करूया. पहिला हा तक्ता तुम्ही कदाचित बघितला सुद्धा असणार आहे माझ्या आधी. आता तुम्हाला याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचं जिल्हा निवड जी करायची ना, तिथे काय लक्षात घ्यायचं ते सांगतो तुम्हाला आधी. जिल्हा निवड, खरं म्हणजे जिल्हा निवडपेक्षा त्याला मी घटक निवड असा शब्द वापरेल, कारण त्याला घटक असं म्हटलं गेलेलं आहे, युनिट म्हटलं गेलेलं आहे. तुम्हाला करायचं काय आहे, आधी तुम्हाला तुमची कॅटेगरी, तुम्ही कशात येतात, अनुसूचित जाती, जमाती, विज, भजब, भजक, भजड, विमा प्र, इतर मागास प्रवर्ग, E SBC, EWS, खुला की कशामध्ये, तुम्हाला आधी तेही लक्षात घ्यायचं की मला आता या ठिकाणी आपण सुरुवातीला SRPF चा तक्ता समजून घेणार आहोत, नंतर मग शिपाई असेल आणि इतर वेगवेगळे तक्ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बघायचं की मी ज्या कॅटेगरीमध्ये आहे तर तिथे किती जागा, माझ्यासाठी किती जागा त्या ठिकाणी आहेत ते बघणं महत्वाचं आहे. समजा आता गट क्रमांक 1 आहे, आता ही गट 1, 2, 3 कोणते कुठे आहेत तुम्हाला इथे वेगळं आपण आधी व्हिडिओ बनवलेले आहे. आता गट 1 मध्ये एकूण जागा 315 आहे, बरोबर, एकूण जागा 315 आहे. आता इथे गट 7 आहे, बरोबर. या ठिकाणी तुम्हाला एक जनरल सांगतो मी, इथे जागा 224 आहे, म्हणजे गट 1 पेक्षा गट 7 मध्ये जागा किती हो, कमी आहेत, बरोबर. पण तुम्ही जर बघितलं, समजा तुम्ही भज क मध्ये असाल, NTC मध्ये, NTC मध्ये गट 1 मध्ये एकूण जागा जरी 315 असल्या पण तुमच्याकडे जागा 7च आहे. गट 7 मध्ये मात्र तुम्हाला जागा इथे 14 आहे, लक्षात घ्या. तर या ठिकाणी लक्षात येतंय तुमच्या की गट 1 मध्ये 7च जागा आणि गट 7 मध्ये 14 जागा. बघा बरं, एकूण जागा जरी इथे जास्त असलं तरी इथे तुमच्या कॅटेगरीला जागा जास्त आहे, मग तुम्हाला थोडंसं त्यानुसारही जायचं आहे. आणि फक्त जास्त जागा आहे म्हणून मी तिथे फॉर्म भरतोय असंही नाही बरं. आता समजा ओबीसीला बघा, इथे गट 1 मध्ये 15 जागा आहे, गट 7 मध्ये ओबीसीला 47 जागा आहे. तुम्हाला थोडासा तो विचार करावा लागणार, तुम्हाला तुमच्या तुमच्या जिल्ह्यानुसार विचार करावा लागणार आहे, हे नीट लक्षात घ्या. तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार विचार करावा लागणार आहे. आता या ठिकाणी जर बघितलं, गट 1 ला 315 जागा आहेत, गट 2 ला 362 जागा आहेत, गट 3 ला 248 जागा आहे.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर इथे तुम्हाला एक गट क्रमांक 8 मध्ये सुद्धा चांगल्या जागा आहेत, 460 जागा तुम्हाला दिसत आहेत. त्याच्यानंतर गट 10 आहे, गट 11, 12, 13. आता इथे आणखी एक मुद्दा एक आहे बघा, इथे बरेचसे मित्र जे मराठा समाजातले विद्यार्थी आहेत त्यांचं फार मोठं कन्फ्युजन या ठिकाणी झालेलं आहे. मला बरेचसे कॉल वगैरे येत आहेत. बऱ्याच जणांनी EWS काढून ठेवलेलं आहे. त्यांना असं वाटतं की मी आता EWS मधून फॉर्म भरावायचा की ESBC मधून फॉर्म भरायचा, कारण ESBCचं सर्टिफिकेट अजून त्यांच्याकडे अवेलेबल नाहीये. दिवस तुम्हाला फार कमी दिलेले आहेत, एवढ्या दिवसात ते सर्टिफिकेट काढायचं आहे. दुसरा मुद्दा, इथे हे आरक्षण कोर्टात टिकणार की नाही हा एक वेगळा प्रश्न या ठिकाणचा आहे. ते आपल्याला माहित नाही, ते कोर्टाच्या अधीन आहे, ते टिकेलही टिकेल नाही ते माहित नाही. EWS मधून भरायचं की तिथून भरायचा फॉर्म हा प्रश्न आहे आणि मला वाटतं हा तुम्हाला स्वतःला सॉल्व्ह करावा लागेल, कारण की EWS आणि तिकडचे सेम जागा आहे, 10% आरक्षण दोन्ही ठिकाणी आहे. EWSचं आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, ते कोर्टाने एकदम सर्वोच्च न्यायालयाने ते ग्राह्य धरलेलं आहे. परंतु ESBC चे तेवढी जास्त पोरं सर्टिफिकेट काढणार नाही, त्याच्यामुळे EWS पेक्षा ESBC चं कट ऑफ कुठेतरी कमी लागू शकतं असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे ते फिक्स आहे असं माझं म्हणणं नाहीये, पण ESBC वर उद्या एक टांगती तलवार असणार आहे, कोर्टामध्ये वगैरे ते टिकलं नाही आरक्षण. परंतु पुन्हा एक पुढचा मुद्दा तुम्हाला सांगतोय मी की नाही जरी कोर्टात आरक्षण टिकलं, तुम्हाला एकदा जर नियुक्त्या भेटल्या आणि तुम्हाला सरकारने एकदा जॉईन करून घेतलेलं असेल तर तुम्हाला घरी काढून देता येत नाही, हे लक्षात घ्या. त्यांना काहीतरी करावं लागेल, समायोजन करावं लागेल, तुम्हाला नोकरीवरून घरी काढू शकत नाही, कारण की 1000 विद्यार्थी या ठिकाणी असणार आहे. किती हे नाही 1700 पोरं असणार आहे की जे ESBC मधून असणार आहे. एवढ्या मुलांना नोकरीवरून घरी पाठवणं सोपं नाहीये. जरी निकाल आरक्षणाच्या विरोधात गेला तरी सरकारला त्या ठिकाणी अतिरिक्त त्या ठिकाणी काय त्यांच्याकडे वेगवेगळे ऑप्शन असतात, स्पेशल आदेश काढून तुम्हाला कंटिन्यू ठेवावं लागेल. त्याच्यामुळे ESBC मधून तुम्ही फॉर्म भरला तरी तुम्हाला घाबरण्याची गरज नाही आणि EWS मधून तर काही प्रॉब्लेम नाहीच आहे, तर तो तुमचा विषय आहे. बघा या ठिकाणी वेगवेगळ्या याची पदं तुम्ही बघतायत, कुठे किती पदं आहेत गटानुसार तुम्हाला बघता येईल. 41 पदं या ठिकाणी आहेत. मित्रांनो, Abhyas Katta ॲपवर पोलीस भरतीची फास्ट ट्रॅक बॅच चालू आहे, तिथे आपण तयारी करतोय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही तिथे जाऊन हे करू शकता. आता बघा, जिल्हा पोलीस भरतीमध्ये गडचिरोलीमध्ये 742 पदं आहेत, ठाण्यामध्ये 666 आहे, पुणे ग्रामीणमध्ये 448 आहे, रायगडमध्ये 391 पदं आहेत, नागपूरमध्ये 347, छत्रपती संभाजीनगर 212 आहेत, अमरावतीमध्ये 198, साताऱ्यामध्ये 196 पदं आहेत, अकोल्यामध्ये 195 आहे. आता याला कॅटेगरी वाईज तुम्हाला बघावं लागेल, तुम्ही ज्याच्यात बसतायत त्याचे. नवी मुंबई 185, बीड जिल्ह्यामध्ये 165 पदं तुम्हाला दिसत आहेत, नंदुरबारमध्ये 151, रत्नागिरी 149, जळगाव 137, चंद्रपूर 137, नांदेड 134, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण 126, नागपूर ग्रामीण 124, सिंधुदुर्ग पोलीस 118 आहेत, नाशिक शहर 118, परभणी पोलीस 111, गोंदिया पोलीस 110, जालना पोलीस 102, धाराशिव पोलीस 99, सोलापूर ग्रामीण 85, अमरावती शहर 74, भंडारा पोलीस 60, पालघर पोलीस 59, धुळे पोलीस 57, लातूर 44, सोलापूर शहर 32, अहमदनगर पोलीस 25. आता बघा, अहमदनगरला तुलनेत तुम्हाला लगेच लक्षात येतं, एवढा मोठा जिल्हा पण जागा कमी आहे, वर्ध्याला 20 जागा. आता जे चालक भरतीवाले मित्र आहेत त्यांना बघा, पुणे ग्रामीणमध्ये 48 जागा आहे, सातारा 39, अहमदनगर 39, रायगड 31, परभणी 30, सिंधुदुर्ग 24, सगळ्या ठिकाणी जागा आहेत पण थोडे थोडे आहेत. जालना 28, रत्नागिरी 21, छत्रपती संभाजीनगर 21, ठाणे 20, लातूर 20, पुणे लोहमार्ग चालक म्हटले बघा इथे 18, सोलापूर शहर 16, गडचिरोली 10, सोलापूर ग्रामीण 9, बीड जिल्ह्याला 5 जागा आहे, मुंबई लोहमार्गाला 4 आहे चालकच्या. बँडस्मनमध्ये चंद्रपूर 9, छत्रपती संभाजीनगर 8 आणि नांदेडच्या 6 तुम्ही बघताय. बँडस्मनची खूप दिवसानंतर भरती निघाली आहे. लोहमार्गामध्ये मुंबईला 51 आहे, पुण्याला 50 आहे. रेल्वे पोलीस. कारागृह पोलीसमध्ये छत्रपती संभाजीनगरला बघा 315 जागा या ठिकाणी आहे. आता मित्रांनो, याच्या डिटेल जाहिराती तुम्हाला अवेलेबल आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलला, तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. Abhyas Katta नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तुम्हाला कॅटेगरी वाईज त्या ठिकाणी जागा बघायच्या आहे, नंतरच फॉर्म भरायचा आहे. फक्त जागा जास्त आहे म्हणून तिथे फॉर्म भरून तसाही फायदा नसतो. तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमच्या जवळपासचा जिल्हा कोणता आहे, तुम्हाला कुठे सोयीस्कर राहणार आहे भविष्यामध्ये नोकरी करणं, तुमची तयारी आहे का इतर जिल्ह्यांमध्ये जाऊन नोकरी करण्याची, त्या बाबी सुद्धा तुम्हाला बघाव्या लागणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. अजून बरेच प्रश्न आहेत आणि त्याची उत्तरही आहेत, ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघत राहूया. व्हिडिओ आवडत असेल लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.